कार्यक्रमाचे मार्गदर्शक आणि नेहमी पडद्याच्या पाठीमागे असणारे आमचे शिशुपाल साहेब, सुरेश शिशुपाल साहेबांना विनंती करतोय की आपण या ठिकाणी शुभेच्छा द्याव्या.
विश्ववंदनीय तथागत भगवान गौतम बुद्ध विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, संत गाडगे बाबा आणि आपल्या सर्वांना शिक्षण, बहुजनांना शिक्षणाची का म्हणजे शिकवणारे भाऊराव पाटील साहेब यांना मी मानाचं वंदन करतो. आज या ठिकाणी आंतरराष्ट्रीय कीर्तीचे धम्मगुरू धम्मचारी सन्मान्य बोधिसेन यांचा 75वा वाढदिवस व या बदलापूर शहरामध्ये राहणारे सुप्रसिद्ध कवी गायक मास्टर राजगुरू यांचा 80वा वाढदिवस आपला बदलापूर जनता फाउंडेशनच्या वतीनं आपल्या सर्वांच्या साक्षीनं हा मंगलमय कार्यक्रम होत आहे. खरं म्हणजे अनेक कवी गायक यांनी राजरत्न राजगुरू यांच्याबद्दल बरंच काही चांगलं बोललेलं आहे, परंतु या ठिकाणी या सगळ्यांचं म्हणजे ह्या महाराष्ट्रातील जे काही कवी कलावंत आहेत यांच्या सीडी जे काढतायत ते आमचे मित्र विश्वाजी गायकवाड साहेब. तर ह्या तमाम महाराष्ट्रामध्ये असणारा जो कलावंत आहे त्या कलावंतांना प्रसिद्धीच्या झोतात आणणारे आमचे मित्र विश्वाजी गायकवाड हे देखील एक शाहीर कलावंत आहेत आणि त्यांचं देखील या कार्यक्रमाप्रसंगी या बदलापूर जनता फाउंडेशनच्या वतीनं मी त्यांचं मनपूर्वक आभार मानत आहे. या ठिकाणी की बदलापूर जनता फाउंडेशनची स्थापना का झाली, या संदर्भात मी बोलत आहे. या ठिकाणी आमच्या काजलताई यादव आहेत, बरेच उद्योजक आहेत आणि या उद्योजकांनी देखील या ठिकाणी आपला वेळ दिलेला आहे, त्यांचं देखील मी आभार मानत आहे. बंधू आणि भगिनींनो, या बदलापूर शहराचं नाव जे बदलापूर ठेवलं गेलेलं आहे ते महाराष्ट्राच्या आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना जेव्हा स्वारीवर जायचं होतं, ते जेव्हा स्वारीवर जात त्यावेळेस रायगड किल्ला असो या शिवनेरी किल्ला असो, या दोन्ही किल्ल्यातून जेव्हा ते बाहेर पडत तर त्यावेळेस त्यांचं असणारं जे काही सैन्य आहे, त्यांच्या असणारे जे काही घोडे, हे घोडे बदली करण्याचं ठिकाण म्हणजे बदलापूर. त्यानंतर 3 मे 1927 साली या बदलापूर शहरामध्ये जे बाबासाहेब आंबेडकर नेहमी आपल्या लिखाणातून लोकांना जय शिवराय, जय भवानी असं आपल्या पत्रकामधून ते लेखन करायचे, ते बाबासाहेब आंबेडकर या बदलापूर शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची 300वी जयंती म्हणजे साजरी करण्यासाठी त्यांनी अध्यक्ष स्थान भूषवले. ते आमचे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं देखील या ठिकाणी पाऊल लागलेले म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली. बंधू आणि भगिनींनो, बदलापूर शहरामध्ये अनेक संस्था येतात जातात, परंतु आजच्या घडीला या बदलापूर शहरामध्ये आज म्हणजे तुम्ही पाहिलं असेल बेरोजगारांची संख्या वाढते, इथे नशा करणाऱ्यांची संख्या वाढते आणि ह्या आमच्या जो काही म्हणजे आर्थिक विकास व्हायला पाहिजे तो काही झालेला नाहीये. आपण आज एक श्रमिक म्हणून या ठिकाणी आपल्या बदलापूरमध्ये वास्तव्याला आहे आणि एक श्रमिक म्हणून आपण या ठिकाणी सामान्य माणसं म्हणून जेव्हा इथं आपली मुंबई शहरामध्ये असू, जसं बाबासाहेबांनी सांगितलं, खेडी सोडा आणि शहराकडे या, आपण बाबासाहेबांच्या आदेशाचं पूर्णतः पालन करून ज्या विसंगवादीला म्हणजे विचाराला ठोकर मारून बाबासाहेबांच्या आदेशाचं पालन करून आम्ही या मुंबई शहर, आता असणाऱ्या बदलापूर शहर, या शहरामध्ये जेव्हा आम्ही आलो त्यावेळेस इथे असणारा जो प्रांतवाद आहे, हा प्रांतवाद देखील या बदलापूरच्या शहराला नाश करत आहे. आणि म्हणून बदलापूर जनता फाउंडेशन कुठलाही प्रांतवाद न करता या बदलापूर शहरामध्ये महाराष्ट्रवाद जोपासावा यासाठी बदलापूर जनता फाउंडेशन ही संस्था निर्माण करण्यात आली. आमचा आर्थिक जो विकास आहे, आमच्या ज्या भगिनी आहे, आज महाराष्ट्र सरकार आमच्या भगिनींना 1,500 रुपये महिना देते, ते कशासाठी? फक्त इलेक्शन. परंतु या ठिकाणी आम्ही जे काय फ्लॅट घेतले, आम्ही कर्ज काढून या ठिकाणी जे काही फ्लॅट घेतले त्यांचे हप्ते देखील आम्ही भरू शकत नाही, एवढी आमची परिस्थिती बिकट आहे. कारण आमचा एक कर्ता पुरुष जरी सर्व्हिसला असेल तर त्याच्या पगारामध्ये भागत नाही. आणि म्हणून या ठिकाणी असणारा जो महिला वर्ग आहे यांचा सशक्त असा त्यांना आर्थिक रोजगार देण्यासाठी देखील ही संस्था मदत करणार आहे. या ठिकाणी नशामुक्ती करण्यासाठी आपण आज बोधिसेनजी या ठिकाणी आलेले त्यांच्या मार्गदर्शनाखाली नशामुक्ती शपथग्रहण कार्यक्रम बोधिसेनजी आपण करणार आहोत. अनेक कार्यक्रम आहेत या ठिकाणी. आज आपण आज जे बघतो या ठिकाणी हा जो गरीब वर्ग आलेला आहे त्या ठिकाणी दिव्यांग व गरीब अपंग अंध यांची सेवा हीच सेवा ही बदलापूर जनता फाउंडेशन करत आज मी या ठिकाणी आश्वासन देतो. अनेक कार्यक्रम आहे. बोधिसेनजी मी मध्ये तुमचं नाव ऐकल्यानंतर मुद्दा वाढला कार्यकर्त्यांसमोर का बोधिसेनजी त्या बदलापूर जनतामध्ये आमच्या सभागृहाला चांगल्या प्रकारचे 1000 लोक बसतील असं सभागृह नाही, तर तिथे 24 गुणिले 7 सतत कार्यक्रम राबवले जातील मुलांच्या आर्थिक शैक्षणिक विकासासाठी. तर मी बोधिसेनजी आपल्याला विनंती करतो की आपले असणारे आंतरराष्ट्रीय संबंध या माध्यमातून आपले असणारे उद्योगपती यांच्या माध्यमातून या बदलापूरकरांना 24 गुणिले 7 सतत कार्य करण्यासाठी या समाजाला, आपल्या समाजाला हॉल एखादा निर्माण करून द्यावा अशी मी आपल्याला विनंती करतो. आज या ठिकाणी इथं आहे त्रिभुवनजी. त्रिभुवनजी आपल्याला बदलापूरमध्ये आपल्या समाजाचा विकास करण्यासाठी, आपल्या समाजाच्या विकासासाठी म्हणजे वैद्यकीय मदत असो किंवा अन्य शैक्षणिक मदत किंवा महाराष्ट्र शासनाच्या वतीने असणारे शिक्षण केंद्र आहे, हे आपल्या मुलांना शैक्षणिक मार्गदर्शन करण्यासाठी देखील आपल्याला MPSC, UPSC यासाठी देखील आपल्याला वर्ग चालू करावा लागतो. ते प्रशिक्षण देण्यासाठी जे काही सरकारी यंत्रणा आहे ते राबवण्याचं काम बदलापूर जनता फाउंडेशन करत आज मी आपल्याला ग्वाही देतो आणि मी इथं थांबतो. आज या ठिकाणी आमचे राजरत्न राजगुरू आणि आंतरराष्ट्रीय धम्मकीर्ती गुरु बोधिसेन यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देऊन मी माझं भाषण संपवतो.
या ठिकाणी.